राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सध्या राज्याच्या राजकारणात आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर मोठी चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचं जे आश्वासन दिलं होतं, निवडणुकीला सहा महिने उलटूनही कर्जमाफी न झाल्यानं विरोधक आक्रमक झाले. महायुतीनं दिलेली आश्वासनं हवेतच विरली का, असा सवाल उपस्थित केला जात असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या काही दिवसांपूर्वीच्या विधानामुळे या चर्चेला आता आणखी फोडणी मिळाली होती. मात्र या आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर सरकारची भूमिका स्पष्ट करत एक अत्यंत महत्त्वाचं विधान केलंय. काय म्हणाले नेमकं मुख्यमंत्री आणि कर्जमाफीचं भवितव्य काय, याबद्दलची सविस्तर आणि सखोल माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. चला तर सर्वात आधी पाहूया आपल्या लाडक्या बहिणींसाठी शासनाच्या एका जबरदस्त योजनेविषयी. आपल्या लाडक्या बहिणीसाठी शासनाकडून एका पाठोपाठ एक आनंदाच्या बातम्या येत आहेत. दर महिन्याला पंधराशे रुपयांचा हप्ता तर मिळतोच आहे, पण आता शासनाने एक पाऊल पुढे टाकत आपल्या भगिनींना खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर बनवण्यासाठी एक जबरदस्त गिफ्ट देण्याची तयारी केली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आता तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा तो वाढवण्यासाठी मिळणार आहे तब्बल एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज, तेही पूर्णपणे बिनव्याजी. ही योजना म्हणजे आपल्या राज्यातील महिलांसाठी खऱ्या अर्थानं एक सुवर्ण संधी आहे. ज्या भगिनींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो त्यांना आता स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतःचा छोटा मोठा उद्योग सुरू करण्यासाठी शासनाकडून एक लाख रुपयांचं कर्ज दिलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कर्ज झिरो टक्के व्याजदरानं मिळणार आहे, म्हणजेच तुम्हाला व्याजाचा कोणताही बोजा सहन करावा लागणार नाही. या योजनेचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या राज्यातील प्रत्येक भगिनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी, तिला मानानं जगता यावं आणि तिच्या स्वप्नांना नवीन भरारी मिळावी. या स्वप्नवत वाटणाऱ्या योजनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी मुंबई बँक पुढाकार घेत आहे. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. ते म्हणाले, ज्या लाडक्या बहिणींना शासनाकडून पंधराशे रुपये मिळतात, ज्यांचं खातं मुंबई बँकेत आहे, त्या जर स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय करण्यासाठी धडपड करत असतील तर आम्ही त्यांना एक लाखांपर्यंतचं कर्ज तात्काळ उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यासाठी कोणतंही तारण किंवा जामीन देण्याची गरज भासणार नाही. आणि आनंदाची बातमी म्हणजे या योजनेला राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनीही हिरवा झेंडा दाखवलाय. नुकत्याच झालेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत जिथे चारही आर्थिक विकास महामंडळाचे संचालक आणि संबंधित खात्याचे सचिव उपस्थित होते, तिथं मुख्यमंत्र्यांनी या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेनुसार एका महिलेला एक लाखापर्यंत कर्ज मिळू शकतं. इतकंच नाही तर ते पाच ते दहा महिला एकत्र येऊन गट स्थापन करून मोठा व्यवसाय सुरू करू शकतात. हा देखील या योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
तुम्हाला आठवत असेल, यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी महिलांसाठी अशाच एका योजनेचे संकेत दिले होते. ते म्हणाले होते की ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण पैशाची अडचण आहे, त्यांना तीस ते चाळीस हजार रुपयांपर्यंतचं कर्ज बँकांमार्फत उपलब्ध करून देण्याचा आणि त्या कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतूनच सरकार भरेल असा आमचा विचार आहे. आता तीच संकल्पना अधिक व्यापक आणि प्रभावी स्वरूपात एक लाख रुपयांपर्यंतच्या बिनव्याजी कर्जाच्या रूपानं आपल्या समोर येत आहे. यात सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची जी अफवा पसरवली जात होती ती पूर्णपणे खोटी आहे. शासनाकडून स्पष्ट करण्यात आले की ही योजना आमच्या भगिनींसाठीच सुरू केली आहे आणि ती बंद करण्याचा कोणताही विचार नाहीये. उलट तिला अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांना खऱ्या अर्थानं आत्मनिर्भर बनवण्यासाठी अशा नवनवीन योजना आणल्या जात आहेत. थोडक्यात काय, तर लाडकी बहीण योजना आता केवळ दरमहा मिळणाऱ्या आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती महिलांच्या सर्वांगीण विकासाचा, त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा एक महामार्ग बनू पाहत आहे. झिरो टक्के व्याजदरानं कर्ज व्यवसायासाठी आणि त्यासाठी कर सरकारची पाठराखण हा निश्चितच एक कौतुकास्पद आणि दूरगामी निर्णय परिणाम करणारा निर्णय आहे. आता पाहूया हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या पेरणीबाबतचा महत्त्वाचा सल्ला. आजपासून राज्यातील हवामानाबाबत शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी वर्तवलाय. राज्यात सध्या सर्वदूर आणि सार्वत्रिक पावसाचं वातावरण नसल्यानं शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा मोलाचा सल्ला त्यांनी दिलाय. येत्या काही दिवसात राज्यात पाऊस पडणार असला तरी तो भाग बदलत आणि विखुरलेल्या स्वरूपात असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. पंजाब डख यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या राज्यात सर्वदूर पावसासारखा पाऊस पडत नाहीये, त्यामुळं शेतकऱ्यांनी पेरणी करताना योग्य किंवा इतर शेतीची कामं करताना हवामानाचा अंदाज घेऊनच निर्णय घ्यावा. कोकण विभागाबद्दल बोलताना ते म्हणाले की कोकण किनारपट्टी ज्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे आणि नाशिकपर्यंतचा पट्टा येतो, या भागांमध्ये पावसाच्या सरी सुरूच राहतील. राज्यातील इतर भागांमध्ये विशेषतः महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याबद्दल ते म्हणाले की पाऊस काही विशिष्ट जिल्ह्यांपुरताच मर्यादित राहील. एकवीस, बावीस आणि तेवीस जून या दिवसात जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, बुलढाणा जिल्ह्याचा घाट परिसर, अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्हा या भागांमध्ये रात्रीच्या वेळी किंवा दिवसा पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसून जिल्ह्याच्या काही भागांमध्येच पडेल, तर काही भाग कोरडे राहू शकतात. त्यानंतर तेवीस आणि चोवीस पंचवीस जून या तारखांदरम्यान धाराशिव, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. हा पाऊस देखील विखुरलेल्या स्वरूपाचा असेल. पंजाब डख यांनी वारंवार स्पष्ट केलंय की एकवीस जून ते सव्वीस जून या कालावधीत पडणारा पाऊस हा विखुरलेल्या स्वरूपाचा असेल, तो सर्वदूर आणि मोठ्या प्रमाणात नसेल, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. राज्यात सध्या वाहत असलेले वारे पंचवीस जून किंवा सव्वीस जून रोजी थांबण्याची शक्यता आहे.
हे वारे थांबल्यानंतर वातावरणात बदल होऊन चांगल्या पावसासाठी पोषक स्थिती निर्माण होण्याची शक्यता पंजाब डख यांनी वर्तवली आहे. त्यामुळे सव्वीस जून नंतर पावसाचा जोर वाढू शकतो. आणि आता सविस्तर बातमी. शेतकऱ्यांची कर्जमाफी, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन आणि राजकीय घडामोडी. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीच्या नेत्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं भरघोस आश्वासन दिलं होतं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा घोषणांनी त्यावेळी राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा वातावरण ढवळून निघालं. त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होऊन जवळपास सहा महिने उलटून गेल्यात तरी अद्याप कर्जमाफीच्या दिशेनं कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. यामुळे निवडणुकीत महायुतीनं जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता सरकारकडून होताना दिसत नाहीये, अशी टीका विरोधकांकडून आणि शेतकऱ्यांमधूनही जोर धरू लागली आहे. विरोधकांच्या मध्ये सरकार सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी दिलेली आश्वासनं केवळ चुनावी जुमला ठरली आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या विधानामुळे मोठी खळबळ उडाली होती. अजित पवार यांनी शेतकऱ्यांना कर्जाचे हप्ते भरण्याचं आवाहन करताना सगळे सोंग सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही असं सूचक वक्तव्य केलं होतं. इतकंच नव्हे तर माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकला का असा प्रतिप्रश्नही त्यांनी उपस्थित केला होता. त्यामुळे महायुतीनं दिलेल्या कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का असा गंभीर सवाल शेतकऱ्यांमधून आणि राजकीय वर्तुळांमधून उपस्थित करण्यात येत होता. अजित पवारांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता आणि कर्जमाफीच्या आशेवर पाणी फिरतं का काय अशी भीतीही व्यक्त केली जात होती. पण या सर्व गदारोळावर आणि संभ्रमावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची अधिकृत भूमिका स्पष्ट केली आहे. महायुतीनं दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नसल्याचं ठामपणे सांगत योग्य वेळी राज्य सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज एकवीस जून रोजी पुण्यात माध्यमांशी बोलताना दिलंय. त्यामुळे कर्जमाफीच्या चर्चेला एक नवं वळण मिळालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले? राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. मग सरकारनं कर्जमाफीचा शब्द फिरवलाय का असा थेट प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. यावर अत्यंत स्पष्टपणे आणि आत्मविश्वासानं उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी याआधी देखील याबाबत अतिशय सविस्तरपणे वेळोवेळी सांगितलं आहे. कर्जमाफी कधी करायची याबद्दल काही विशिष्ट नियम आहेत, काही निकष आहेत. त्या संदर्भात त्यांची एक विशिष्ट प्रक्रिया आणि पद्धत आहे. आणि एक गोष्ट मी पुन्हा एकदा अत्यंत जबाबदारीनं आश्वस्त करू इच्छितो की महायुतीनं सरकारनं दिलेला एकही शब्द, एकही आश्वासन हे सरकार फिरवणार नाही. योग्य वेळी योग्य आढावा घेऊन राज्य सरकार निश्चितपणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेईल अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी सरकारची बाजू ठामपणे मांडली आणि विरोधकांच्या टीकेलाही उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तर मुख्यमंत्र्यांच्या या स्पष्टीकरणानंतर आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी योग्य वेळ कधी येणार आणि कर्जमाफीची प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी पूर्ण होणार याकडे संपूर्ण राज्याचा आणि विशेषतः आर्थिक संकटात सापडलेल्या बळीराजाचे डोळे लागून आहेत.
सरकारच्या या भूमिकेवर आणि कर्जमाफीच्या भवितव्यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि दररोज अशाच बातम्यांच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला ही माहिती आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.